मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कुंभमेळ्याची सुरुवात कशी झाली आणि पुरुष नागा साधूबद्दल आपण माहिती जाणून घेतली. ह्या व्हिडिओच्या माध्यमात आपण महिला नागा साधूबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यंदाचा कुंभमेळा हा तीर्थराज प्रयागराज मध्ये भरलेला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारने या कुंभमेळ्याची पूर्ण तयारी केलेली आहे. आतापर्यंत दोन शाही स्नान झालेले आहे, ते म्हणजे दिनांक तेरा जानेवारी रोजी पौषी पौर्णिमेच्या दिवशी पहिले स्नान आणि दुसरे मकर संक्रांती दिवशी. तर आता तिसरे शाही स्नान हे एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्या दिवशी होणार आहे. कुंभमेळ्याला दरवर्षी देश विदेशातून हजारो भाविक भक्तजन जण येत असतात. यंदाच्या कुंभमेळ्यामध्ये सुमारे चाळीस कोटी भाविक भक्तजन येतील अशी उत्तर प्रदेश सरकारला खात्री आहे. तर या कुंभमेळ्यामध्ये प्रमुख आकर्षण जे असते तर नागासाधूबद्दल, की नेमके पुरुष नागासाधू असतील किंवा महिला नागासाधू असतील तर नेमकं हे यांचे राहणीमान हे इतरांपेक्षा वेगळे असते, हे कुठे राहतात, काय खातात, तर या असे एक ना अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेले असतात. पुरुष नागा साधू साधूबद्दल लोकांना थोडीफार माहिती आहे आणि महिला नागा साधूबद्दल फारच कमी लोकांना माहिती आहे की हे ह्या महिला सा नागा साधू नेमकं कसे बांधतात, कुठे राहतात. तर महिला नागा साधू ह्या माईवाडा येथे राहतात. आता याच माईवाड्याला दशनाम संन्यासिनी आखाडा असे नाव आहे. आणि मित्रांनो, ह्या महिला नागा साधू बन बनण्यासाठी खूप कठीण परीक्षेमधून जावे लागते. ज्या महिलेला नागासाधू ही पदवी प्राप्त करायची तिला प्रथम शैव वैष्णव उदासीन आखाडा या आखाड्यातील गुरूंची पर परवानगी घ्यावी लागते. गुरूंनी परवानगी दिल्याच्या नंतर गुरु बघतात की ही महिला खरोखरच या पदासाठी योग्य आहे का, तिचे पूर्व आयुष्य बघितले जाते, कुटुंबाची माहिती मिळवली जाते आणि त्यानंतरच गुरु ठरवतात की ही खरोखर या नागासाधूची साधना करेल की नाही आणि या कठीण परीक्षेमध्ये ही पास होईल की नाही. आणि जर ती महिला त्यामध्ये पा पास झाली तर तिला सुमारे बारा वर्षाच्या कठीण काळानंतर तिला ती पदवी प्राप्त होत असते. आणि याची विधी प्रथम अशी आहे मित्रांनो की जर एखाद्या महिलेला नागासाधू बनायचं तर प्रथम तिला भगवे वस्त्र दिले जाते, त्याला त्या भगवे वस्त्राला गंती असे म्हणतात. पुरुष नागा साधूमध्ये वस्त्रधारी दिगंबर हे दोन प्रकार आहे, परंतु सर्वच महिला नागा साधूमध्ये वस्त्रधारी ही परंपरा आहे.
तर सर्वप्रथम गुरु बघतात की आता ही संसारिक बंधनापासून मुक्त झाली आणि आपली साधना नागासाधू साधना पूर्ण करेल. तर सर्वप्रथम त्या महिलेला पुरुष नागा साधूप्रमाणेच पिंडदान करावं लागते आणि पिंडदान म्हणजे सोळा पिंडदान केल्याच्या नंतर सतरावे स्वतःचे पिंडदान करावं लागते मित्रांनो, जिवंत असतानाच. आणि नंतर गुरु म्हणजेच तिचे केस कापले जातात. तर केस कापल्याच्या नंतर या केस कापण्याच्या विधीला मुंडन विधी असे म्हणतात. या मुंडन विधीनंतर तिला पवित्र नदीमध्ये स्नानाला पाठवले जाते आणि त्यानंतर पूर्ण चोवीस घंट्यामध्ये तिला असं भगवंताच्या नामस्मरणातच राहावं लागते. आणि या महिलेचा म्हणजे महिला नागा साधूंचा जीवनक्रम नेमका कसा असतो, तर त्यांचा जीवनक्रम म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणे, दुपारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवशंकराची पूजा करणे, त्यानंतर दुपारी भोजनानंतर परत भगवान शिवशंकराची पूजा किंवा जप करणे आणि संध्याकाळी भगवान दत्तात्रयाची आराधना करणे हा त्यांचा रोजचा नित्यक्रम असतो. महिला नागा साधूंचे जीवन सर्वांपेक्षा वेगळे असते. जगास जगाशी त्यांचा काही एक संबंध नसतो. त्यांचा आहार म्हणजे पुरुष नागा प्रमा नागा साधूप्रमाणेच फळे, जडीबुटी, पाला, आपले काही झाडांचं पाणी ते खात खातात मित्रांनो. तसेच ज्यावेळेस यांना नागासाधूची प्र पदवी दिली जाते, पदवीच्या नंतर सर्व साधू महापुरुष यांना माई म्हणून समज संबोधतात. तर अतिशय कठीण आणि खडतर यांचे जीवन असते मित्रांनो. काही ठिकाणी या महिला नागा साधूंना माई, अवधूतानी, नागिन अशी सुद्धा नावे आहेत. तर आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.